करणारे खंदे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये व्यासपीठ जिल्हा प्रमुख बाळू शिंगोळे आणि त्यांची संपूर्ण टीम. गायकवाड साहेब सांगतो तुम्हाला, ते अहोरात्र एवढी मेहनत करतात. हा कार्यक्रम त्यांनी यशस्वी करण्यासाठी जे अहोरात्र कष्ट केले, मला वाटतं तालुक्यामध्ये असा कुठला पुढारी राहिला नसेल का तिथपर्यंत गेले नाही आणि कलाकारापर्यंत ते पोहोचले. ही जिद्द लागते. तरी कोणासाठी भांडतोय? राजकारणी लोक असतात ते वेगवेगळ्या लोकांना खुश करण्यासाठी, बरोबर नाही? मग कोणी शेतकरी असेल त्याला काय दिल्यानंतर म्हणजे थोडासा मताच्या हिशोबाने राजकारणी लोक भांडत असतात. परंतु आपण खऱ्या अर्थाने जे रंजले गांजले आहेत की ज्यांच्या कोणी बघत नाही त्यांच्यासाठी तुम्ही भांडताय, खरोखर हे फार मोठं भाग्य आहे. वेगवेगळ्या कलातले क्षेत्रातले जी माणसं आहेत, तुम्हाला माहिती आहे, एक गावामध्ये सत्यनारायणाची पूजा असली का ते गाणं जेव्हा लागतंय, ऐका सत्यनारायणची पूजा, तेव्हा आपल्याला आठवण येते कोणाची? प्रल्हाद शिंदे साहेबांची. हे केवढं मोठं देणं आहे, त्यांचा आवाज सूर कोणाला जमला नाही आजपर्यंत. ही एक कलाकाराची ही कला आहे. तसं शहापूरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे पाटेकर मला वाटते याचे लायेचे आहेत का खरोखर संगीतकार यांच्याकडे. मी जेव्हा कुणबी बनवायचे जायचे एवढ्या रुंबल साहेब ते त्यांची कला सादर करायचे. हार्मोनियम वादक, तबला वादक, बासरी वादक, मला वाटतं असा साधा डबा जर दिला तर त्याला सालतूल करणारे हे खरे कलाकार. त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टी गरज नसते. आपण सर टेबल वाजवतो, ही पण एक कला आहे साहेब. हे कलाकाराकडे जे काय आपण द्याल, जी जशी असेल तशी तो जो कलाकार सादर करतो त्याला म्हणतात कलाकार. आपण आता मंगलाष्टक आपण बघतोय साहेब. पहिले आपल्या मध्ये गावातनं भटजी येईल, तो लेट होईल, कधी येईल, काय येईल, कारण त्याचा एका गावामध्ये एक भटजी असं लग्न फार असायची. परंतु ती सुद्धा जागा आपल्या कलाकारांनी घेतलेली आहे अतिशय चांगल्या प्रमाणे. इथे असणारे आपल्या घरात कुठे आहेत, आहेत का घरात? सुरेश घरात काय त्यांचा आवाज सूर, म्हणजे जेवढा उल्लेख करतो तेवढा तुमचं थोडं आहे. बासरी वादकामध्ये तो आता नकुल बेरे नाही आहेत का साहेब? अशी कलाकार का जे आमच्या समोर दिसतात, बोलतात, आपण सर्व कलाकार आहात. मी काय सध्या सगळ्यांची अजून कलाकार बघितले नाही. कोण भजनात असतो, कोण कीर्तन असतो, कोण कवालीमध्ये असतो, कोण डान्स, सगळ्याची कला आहेत. परंतु ही कला ही सगळ्यांना अवगत होत नाही. एक छोटं उदाहरण देऊया. आपल्याला माहिती आहे, मधमाशी सुद्धा मध जमा करते, तिचा एवढा मोठा पोळा दिसतोय, परंतु मध एक एक फुलातून ती कशी जमा करते. आणि आपण जेव्हा मधमाशीची जो पोळा काढतोय तेव्हा एखादा एक आमच्या वरकोट सगळ्यात असतो पत्रकार, तो विचारतो सर त्या मधमाशीला विचारतो ना, अरे तुझा एवढा मध त्यांनी जमा केला, मध तुझा तो काढून येतोय, तुम्हाला काय वाटत नाही, तुम्हाला काय दुःख वाटत नाही? ती मधमाशी हसून सांगते, मदत ना ही जमा केली मध त्यांनी चोरून नेली, परंतु मध जी काय परत जमा करायची आहे ती कला ती माझी कोणी चोरून घेऊ शकत नाही, ती पुन्हा मी तसाच पोळा उभा करीन आणि पुन्हा मध साठवीन, याला म्हणतात. असे अनेक उदाहरण तुम्हाला देतोय, जास्त वेळ घेणार नाही. बाळू, या वर्षी तू खूप चांगल्या प्रकारे छोट्या काळी तू इथं चांगला एक म्हणजे तू एक इथे हा आहे ना, तू काय सगळं एकत्र केलंस, अगदी जंगलाच्या निसर्गरम्यमध्ये त्यांना आणलेलं आहे. पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या प्रमाणे मोठ्या प्रमाणे आपण हा कार्यक्रम करू, एवढं मी तुला सांगतोय. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांनी साहेब आपल्यासारख्याच लोकांची गाऱ्हाणे ऐकून मला वाटतं तेव्हा याला मानधन होतं किती 2,500 पहिले ना, तर थेट त्यांनी 5,000 पर्यंत घेऊन तुम्हाला 5,000 मानधन त्यांनी दिलं. तसेच आपले पोलीस पाटील असतील त्यांना सुद्धा 5चे 15 केले, महिला 9चे 15 केले, आणि अंगणवाडीच्या सेविका होता त्यांना सुद्धा 15 पण दिले. आपण सर्वांनी आपल्या या राज्याच्या माझ्या मुख्यमंत्र्याच्या टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया आणि पुन्हा सर्वांची माफी मागतो आणि पुढच्या कार्यक्रम जातो म्हणून आपली सर्वांची रजा घेतो.